हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. काही दिवसांपूर्वी 27 ऑगस्ट बुधवारच्या शुभ दिवशी आपल्या सर्वांच्याच घराघरात गणरायाची प्रतिष्ठापना झालेली आहे. आपल्या लाडक्या बाप्पांना प्रेमाने आणून प्रत्येकजण त्यांची भक्तिभावाने पूजा अर्चा करत असतो. आता पुढे 6 सप्टेंबर शनिवार या दिवशी येणारी अनंत चतुर्दशी या दिवशी बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तोपर्यंत आपल्या घरातील तसेच मंडळातील गणपती बाप्पांची सेवा, पूजा अर्चा आणि भक्तिभावाने केलेलं नित्यस्मरण हे आपल्याला सर्वांनीच करायचं आहे. गणपती बाप्पा आत्ता आपल्या घरात विराजमान आहे, त्यामुळे हा प्रत्येक क्षण आपल्यासाठी खूप पवित्र आहे आणि शुभ आहे. बाप्पांच्या चरणी भक्तिभावाने केलेली सेवा आपल्याला धनधान्य, सुख, समाधान, त्याचबरोबर शांती प्रदान करणारी ठरत असते. म्हणूनच अनंत चतुर्दशीपर्यंत प्रत्येकाने शक्य तेवढ्या भक्तिभावाने बाप्पांची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हिरव्या मुगाचा हा उपाय जर आपण श्रद्धेने केला तर आपल्या मुलांच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल आणि त्यांच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील. एवढंच नाही तर त्यांच्या आयुष्यातील अडचणी आणि अडथळे सुद्धा हळूहळू दूर होऊ लागतील. तर हा उपाय नेमका कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे आणि याची योग्य पद्धत काय आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. सध्या सर्वत्र प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा मोठ्या भक्तिभावाने केली जात आहे. मग ती आरती असो, अथर्वशीर्ष पठण असो, संकटनाशक गणपती स्तोत्राचं पठण असो किंवा जप असो किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप असो, प्रत्येक जण आपल्या सामर्थ्यानुसार बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी हे सर्व करत आहे. गणपती बाप्पा हे आपल्या सर्वांचे लाडके आहेत, प्रथम पूजनीय आणि विघ्नहर्ता दैवत आहेत आणि म्हणूनच कोणतीही पूजा किंवा धार्मिक कार्य सुरू करण्यापूर्वी प्रथम गणपती बाप्पांची पूजा केली जाते. कारण जेव्हा बाप्पा प्रसन्न असतात तर तेव्हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, कोणतंही विघ्न, अडथळा किंवा संकट आपल्या कामांमध्ये येत नाहीत. आपण सर्वप्रथम पूजनीय गणपती बाप्पांची पूजा करूनच प्रत्येक मंगल कार्याची सुरुवात करत असतो, कारण गणराय हे विघ्नहर्ता आहेत आणि जे आपल्या जीवनातील अडथळे दूर करत असतात. आपल्या मुलांच्या आयुष्यात कोणतंही संकट येऊ नये, त्यांना कधीच दुःख किंवा दोष, दारिद्र्याचा सामना करावा लागू नये यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो.
तर हा उपाय जर तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने केला तर मुलांच्या आयुष्यात निश्चितच सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील आणि त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरी किंवा व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल आणि त्यांच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा हळूहळू पूर्ण होतील. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक आईला असं वाटत असतं की माझं मूल कुठेही मागे राहू नये, प्रत्येक क्षेत्रात त्याला यश मिळावं, मग शिक्षण असो, नोकरी असो किंवा इतर कोणतेही प्रयत्न असोत, अडथळ्यातून सुखरूप मार्ग त्याला काढता यावा अशी प्रत्येक पालकांची मनापासून इच्छा असते. मात्र काही वेळेला जन्मकुंडलीतील दोषांमुळे किंवा परिस्थितीमुळे अनपेक्षित अडचणी निर्माण होतात. पण काळजी करण्यासारखं काही नाही, कारण हा उपाय मुलगा असो किंवा मुलगी असो दोघांसाठीही तुम्हाला करायचा आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही ज्यावेळेस तुम्हाला योग्य किंवा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा, सोपा, अतिशय प्रभावी आणि अत्यंत सात्विक असा हा उपाय आहे. जर तुम्ही तो नियमित केला तर त्याचा चांगला परिणाम तुमच्या मुलांच्या जीवनावर नक्कीच तुम्हाला दिसून येईल. हिरवे मूग जे आहे तर ते बुधग्रहाशी संबंधित मानले जातात. आपल्या किंवा मुलांच्या कुंडलीमध्ये बुधग्रह मजबूत असेल तर जीवनामध्ये अनेक अडथळे, दुःख आणि त्याचे संकट जी आहेत तर ती दूर राहतात. पण काय होतं कधी कधी की मुलं अभ्यास खूप करतात, भरपूर मेहनत घेतात, तरीही त्यांचं लक्ष विचलित होतं आणि मनाजोगं त्यांना यश मिळत नाही. बऱ्याच वेळेला मुलं उच्च शिक्षण घेतात पण योग्य नोकरी मिळवण्यात त्यांना अडचणी येतात. नोकरी मिळाली तर पगारवाढ किंवा प्रगती किंवा प्रमोशन अपेक्षेप्रमाणे होत नाही. तर अशा अनेक समस्या जवळजवळ प्रत्येक पालक आपल्या मुलांच्या जीवनामध्ये पाहत असतात. यासाठीच असे काही सोपे पण प्रभावी उपाय सांगितले जातात. जेव्हा आपण श्रद्धेने हे उपाय करतो तेव्हा गणपती बाप्पांची कृपा आपल्याला मिळते आणि आपल्या मुलांच्या आयुष्यात सकारात्मक बदल हे घडू लागतात. तर आता पुढे आपण हा उपाय नेमका कसा करायचा आहे आणि कोणत्या पद्धतीने करायचा आहे हे आपण आता पाहूयात. तर सध्या पृथ्वी तलावर गणपती तत्वाची ऊर्जा ही अत्यंत प्रबळ स्वरूपात कार्यरत आहे. कारण पहा, प्रत्येक घरामध्ये, मंदिरामध्ये आणि मठांमध्ये गणपती बाप्पांची सेवा, पूजा अर्चा मोठ्या श्रद्धेने केली जात आहे. त्यामुळे वातावरणातील सकारात्मक शक्ती आणखीनच वाढलेली आहे. तर अशा या पवित्र ऊर्जेमध्ये आपण जर एखादा उपाय केला तर त्याचा चांगला परिणाम आपल्या जीवनावर आणि मुलांच्या भविष्यावरती सुद्धा पडत असतो. बऱ्याच वेळेला मुलांना किंवा मुलींना नजर लागते, तर ही नजर घरातल्या माणसांची सुद्धा लागू शकते किंवा बाहेरच्यांची सुद्धा लागू शकते. तर कोणाची लागेल हे आपण आधी सांगू शकत नाही. आणि नजर लागली की मुलांचा स्वभाव अचानकपणे हट्टी, चिडचिडा किंवा तापट होतो. तर ते आई वडिलांचं ऐकत नाहीत, मोठ्यांचं ऐकत नाहीत. त्याचबरोबर जेव्हा मुलं घराबाहेर जातात तेव्हा प्रत्येक आई वडिलांच्या मनात एकच इच्छा असते की माझं लेकरू सुखरूप घरी यावं आणि त्याला कोणत्याही संकटांचा किंवा अडथळ्यांचा सामना करावा लागू नये. तर यासाठीच असे काही सोपे पण प्रभावी उपाय सांगितले जातात.
जेव्हा हे उपाय श्रद्धा आणि विश्वासाने केले जातात तेव्हा गणपती बाप्पांची कृपा मुलांवर होते आणि कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्न त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर हा उपाय नेमका कोणासाठी आहे? तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी करू शकता. तुमची मुलं कितीही वयाची असतील, म्हणजे अगदी लहान असतील, मोठी असली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. मात्र लक्षात ठेवा, जर घरामध्ये तुमच्या सूतक असेल किंवा स्त्रीला तुमच्या मासिक पाळी आलेली असेल तर या काळात हा उपाय करू नये. हिरवे मूग जे आहेत तर ते गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय मानले जातात आणि महादेवांना आपण जी वस्तू अर्पण करतो त्यात गणपती बाप्पांना सुद्धा या वस्तू अर्पण केल्या जातात. महादेवांना हिरवे मूग अर्पण केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धीमध्ये वाढ होते आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात. त्याचप्रमाणे जेव्हा गणपती बाप्पांना हिरवे मूग अर्पण केले जातात तेव्हा आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि आपल्या इच्छा अगदी त्वरितच म्हणजे जलद गतीने पूर्ण होतात. तर हा उपाय घरातली आई करू शकते आणि जर आईला करणं शक्य नसेल तर वडिलांनी सुद्धा केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय केल्यास मुलांच्या जीवनात सकारात्मक बदल तुम्हाला नक्कीच दिसून येतील. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपली नेहमीची देवपूजा करून हा उपाय तुम्हाला सुरू करायचा आहे. तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी ज्या वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर आई वडिलांना हा उपाय करता आला नाही तर कुटुंबातील इतर जवळचे नातेवाईक सुद्धा हा उपाय मुलांसाठी करू शकतात. या उपायासाठी तुम्हाला हिरवे मूग लागतील. एक स्वच्छ प्लेट तुम्हाला घ्यायची आहे किंवा एक वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मूग घ्यायचे आहेत. सर्वात आधी मूग हातात घेऊन देवघरामध्ये तुमच्या मुलांना बसवायचं आहे आणि गणपती अथर्व शीर्ष एकदा मनापासून पठण करायचं आहे. त्यानंतर मुलांना जमिनीवर बसून त्यांच्या डोक्यापासून हे मूग 7 वेळेला तुम्हाला उतरवून घ्यायचं आहेत. म्हणजे जसे घड्याळाचा दिशेने काटा फिरतो तशा पद्धतीने तुम्हाला हे ओवाळून किंवा फिरवून घ्यायचं आहेत 7 वेळेला. आणि गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी आणि संकट जी आहेत तर ती दूर व्हावीत. यानंतर हे मूग जवळच्या गणपती मंदिरामध्ये तुम्हाला घेऊन जायचं आहेत आणि मंदिरातील सकारात्मक ऊर्जा ही घरापेक्षा जास्त असते, त्यामुळे तिथे केलेला उपाय हा अतिशय प्रभावी ठरत असतो. मंदिरात प्रवेश मिळाला तर तुम्ही हे मूग गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहेत आणि जर गाभाऱ्यात तुम्हाला प्रवेश मिळाला नाही तर मंदिराच्या परिसरात चौकटीजवळ किंवा एखाद्या पवित्र झाडाखाली मंदिराच्या आवारातील हे मूग तुम्हाला ठेवून गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. तर अशा प्रकारे श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय केल्यास नक्कीच तुमच्या मुलांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि प्रगती दिसून येते. तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला पूर्ण मूगच घ्यायचं आहेत, म्हणजे अखंड मूग घ्यायचं आहेत, मुगाची डाळ तुम्हाला घ्यायची नाही.
त्यानंतर मंदिरात जाऊन गणपती बाप्पांच्या समोर बसून मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी, त्रास किंवा संकट तुम्हाला दिसत आहेत तर ती मनोमन तुम्हाला सांगायची आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या इच्छा पूर्ण होत, त्यांच्या जीवनातील अडचणी दूर व्हाव्यात. तर हा उपाय अगदी साधा सोपा आहे, नक्की करून पहा. याचा खूप चांगला परिणाम तुम्हाला नक्कीच दिसून येईल. मुलांच्या जीवनातील दुःख, संकट, दोष हे दूर होतील आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा कुटुंबावर आणि घरावर राहील. त्यासोबतच मुलांकडनं गणपती अथर्व शीर्ष रोज पठण करून घ्यावे. त्यामुळे त्यांची वाणी सुधारते, बुद्धी तीक्ष्ण होते आणि त्यांचं लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढत असते. जर मुलं घरापासून दूर शिक्षणासाठी राहत असतील तर त्यांना व्हिडिओ कॉल करून तुम्ही हे मूग उतरवून मंदिरात अर्पण करू शकता. तर अशा श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय केल्यास नक्कीच त्याचे चांगले परिणाम हे तुम्हाला दिसून येतील. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.